तीन लाख नव्वद हजार.
तर दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहेत. जी
One point two litre petrol engine गाड्या सर्टिफाईड असतात.
सेवन सीटर गाडीच्या शोधात आहात,
इथं येऊन एक्सचेंज करून आमच्याकडनं.
रिलायबिलिटीसाठी कुठला ब्रँड ओळखला जातो? सहा लाख पंच्याण्णव हजार मित्रांनो रिसेप्शन एरिया दिलेला आहे. लोन होईल का?
फक्त साडेआठ हजार किलोमीटर चाललेली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मला बाणेर Pashan या साईडने ना खूप सारे मेसेजेस येत असतात, सर आम्हाला सर्टिफाईड गाडी घ्यायची, नॉन ऍक्सिडेंटल गाडी पाहिजे, नॉन मीटर टेम्पर्ड गाडी पाहिजे, कुठे मिळेल? मित्रांनो, तुमच्यासाठी मी एक कार डीलरशिप शोधून काढलेली आहे जिचं नाव आहे car and bike by Mahindra First Choice Sahyadri Motors. इथे तुम्हाला सर्व काही क्वालिटी कार, सर्टिफाईड कार्स पाहायला मिळणार आहेत. बघायचेत कार, या माझ्या मागे. म्हणजे स्टॉकमध्ये बऱ्याच गाड्या आहेत, तुम्ही पाहू शकता पोलो वगैरे आहेत, क्विड वगैरे आहे. पुढे या, कॉम्पॅक्ट एसयूव्ही मध्ये गाड्या शोधत असाल तर एक्स यू थ्री हंड्रेड दोन तुम्हाला पाहायला मिळतील. सेव्हन सीटरमध्ये ट्रायबर पण इथे आहे. इकडे दोन वर्ना पण तुम्हाला पाहायला मिळतील, बलेनो पण आहे, इटिओस वगैरे पण आहेत. असा बराच मोठा स्टॉक अवेलेबल आहे आणि एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये तुम्हाला या सर्व काही गाड्या मिळणार आहे. मी इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे, प्रशस्त असं ऑफिस आहे. आतमध्ये या, तुम्ही इकडे पाहू शकता बसायला इथे वगैरे जागा आहे, रिसेप्शन एरिया दिलेला आहे. तुम्हाला जी कुठली गाडी आवडते त्याचं तुम्ही फर्दर डिस्कशन इथे बसून आरामात करू शकता. बऱ्याचशा कस्टमरनी इथून कार वगैरे घेतलेली आहे आणि एकदम तुम्हाला सर्टिफाईड वॉरंटीवाल्या कार इथे मिळणार आहेत. तर व्हिडिओमध्ये बनून राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत महेश सर, जे की इथले मॅनेजर आहेत. सर, कसे आहात?
मस्त मस्त.
सर, कसा आपला हा पहिलाच व्हिडिओ आहे, तर एकदा इथला ऍड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
अं, हे car and bike old Mumbai Pune हायवेवर आहे, बँगलोर हायवे, Rangla Punjab च्या बाजूला चा जो ब्रिज आहे त्याच्या जस्ट आधी.
तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि सर, तुमच्याकडे कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज मिळतात जरा आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
अं, आमच्याकडे सगळ्या गाड्या सर्टिफाईड असतात, बाय महिंद्राचे सर्टिफिकेशन असतं आणि त्याच्या एज आणि किलोमीटर्सप्रमाणे त्याला किती वॉरंटी मिळणार आहे, काय मिळणार आहे, असं थोडं व्हेरी करतं. ते व्हेकल टू व्हेकल व्हेरी करतं.
तुमच्याकडे एक्सचेंज फॅसिलिटी मिळते का?
ती जी वापर, समजा आत्ता तुम्ही कोणती गाडी वापरताय, ती तुम्ही इथं येऊन एक्सचेंज करून आमच्याकडनं कोणतीही गाडी सिलेक्ट करून घेऊन जाऊ शकता, काही इश्यू नाही.
सर्वात मेन प्रश्न, लोन होईल का?
ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळीकडचं लोन होईल. आमच्याकडे फॅसिलिटी आहेत आणि काही इश्यू नाही आहे लोनचा, काही इश्यू नाही. ऐंशी नव्वद टक्केपर्यंत depending on the profile of the customer, hundred percent पण होऊ शकतं इन, पण त्या कस्टमरच्या वेगळ्या प्रोफाईलवर डिपेंड करतो.
तर लोन फॅसिलिटी पण मित्रांनो इथे अवेलेबल आहे. तर मंडळी, सर्वात पहिली गाडी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत आपण क्विड.
तर ही Kwid automatic A M T आहे आणि रेनॉल्टची ही अ, जे एम टी येतं, that is electric A M T. There is just a knob reverse आणि फॉरवर्डचं तसं आहे. ही दोन हजार एकोणीसची गाडी आहे आणि ह्याची प्राईस असेल तीन लाख नव्वद हजार. आणि इंटेरियर्स वगैरे पण आपण जर बघितलं तर एकदम क्लीन इंटेरियर्स आहेत, एकदम चांगली, एकदम फ्रेश गाडी आहे.
नक्कीच. तर छोटी कॉम्पॅक्ट साईज मध्ये गाडी मित्रांनो शोध असाल, क्विड गाडी इथे उपलब्ध आहे. पोलो काय डील आहे सर ही?
दोन हजार चौदाची पोलो हायलाईन आहे One point two litre petrol engine आहे, पस्तीस हजार किलोमीटर चालली आहे आणि ही जाईल आपल्याला चार लाख पंचवीस हजाराला.
तर चार लाख पंचवीस हजार मित्रांनो तुम्हाला ही पोलो मिळणार आहे. पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत चेक करा आणि हायलाईन गाडी आहे तर तुम्हाला सर्व काही फीचर्स वगैरे पण या गाडीमध्ये मिळणार आहे. मंडळी, स्टॉकमध्ये अजून एक क्विड गाडी आहे आणि ही पण तुम्हाला ऑटोमॅटिकमध्ये मिळते. काय डील आहे सर?
ही साहेब दोन हजार एकवीसची आहे, single owner, R X T M T आहे, फक्त साडेआठ हजार किलोमीटर चाललेली आहे. ह्याची किंमत जाईल चार लाख पंचवीस हजार.
तर चार लाख पंचवीस हजार मित्रांनो तुम्हाला ही अजून एक ऑटोमॅटिकमध्ये गाडी इथे उपलब्ध आहे. आणि सर, आल्यानंतर थोडंफार मान सन्मान होईल का प्राइसमध्ये?
हो नक्की, प्राइसेस आर नेगोशिएबल.
वर्ना फॅन्स तुमच्यासाठी सर वर्ना गाडी पण घेऊन आलेली आहेत. ग्रे कलरमध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे सर हिची?
ही दोन हजार सोळाची वर्ना ऑटोमॅटिक आहे आणि ही अठ्ठ्याहत्तर हजार किलोमीटर चालली आहे, फर्स्ट ओनर. ही तुम्हाला प्राईस जाईल सहा लाख पंच्याण्णव हजार रुपये,
सहा लाख पंच्याण्णव हजार मित्रांनो आज वर्ना गाडी इथे उपलब्ध आहे. ही पण व्हिडिओच्या मार्फत एकदा चेक करा. ऑल वगैरे लावले आहेत. ऑटोमॅटिकमध्ये असणार सर.
ऑटोमॅटिक.
अजून एक स्टॉकमध्ये वर्ना गाडी अवेलेबल आहे आणि ही मरून रेड कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. सर, काय डिटेल्स आहे तिचे?
ही वर्नाची मॅन्युअल ट्रान्समिशन आहे, व्ही टी व्ही टी, आणि ही साधारण बावीस हजार किलोमीटर चालली आहे, फर्स्ट ओनर आहे. ह्याची किंमत जाईल आठ लाख अकरा हजार रुपये.
तर आठ लाख अकरा हजार मित्रांनो तुम्हाला ही मिळणार आहे वर्ना. चेक करा व्हिडिओच्या मार्फत, ऑल व्हील्स वगैरे लावलेत आणि आतले इंटिरियर वगैरे पण एकदम मित्रांनो टॉप क्लास आहे. तर घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी असणार आहे वर्ना. मंडळी, प्रीमियम हॅचबॅकमध्ये गाडी शोधताय, चेक करा. बलेनो आलेली आहे, ब्ल्यू कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे. काय डील सर?
तर ही दोन हजार सतराची बलिनो डेल्टा ऑटोमॅटिक आहे, तेवीस हजार किलोमीटर चालली आहे, सेकंड ओनर आहे. ही आपल्याला जाईल फक्त पाच लाख पन्नास हजार रुपये.
तर साडेपाच लाखात तुम्हाला मिळणार आहे, प्लस कमी चाललेली गाडी आहे. रिलायबिलिटीसाठी कुठला ब्रँड ओळखला जातो तो म्हणजे टोयोटा. टोयोटाची इटिओस गाडी स्टॉकमध्ये इन झालेली आहे. काय डील आहे सर?
ही साहेब दोन हजार तेराची इटिओस आहे, V model petrol, first owner आहे, एक लाख एकतीस हजार चालली आहे. ही आपल्याला जाईल तीन लाख चाळीस हजार रुपये.
इटिओस गाडी आहे, कॉम्पॅक्ट सेडानमध्ये गाडी शोधत असाल टोयोटा ब्रँडमधली तर ही गाडी मित्रांनो इथे उपलब्ध आहे. मंडळी, कॉम्पॅक्ट एसयूव्ही मध्ये जर गाडी शोधत असाल ना तर चेक करा, महिंद्राची एक्सयूव्ही थ्री हंड्रेड आलेली आहे आणि एक नाही तर दोन दोन गाड्या स्टॉकमध्ये असणार आहेत. पाहू शकता त्या साईडला पण एक गाडी उभी आहे. तर सर्वात पहिले आपण ही व्हाईट वाली पाहूया. काय डील आहे सर?
तर ही X U V three hundred diesel आहे, त्रेचाळीस हजार किलोमीटर चालली आहे, फर्स्ट ओनर आहे आणि हिची किंमत जाईल साडेआठ लाख रुपये.
तर साडेआठ लाखात मित्रांनो तुम्हाला ही एक्सयूव्ही थ्री हंड्रेड मिळणार आहे. आणि सर, कधीची गाडी असणार आहे?
दोन हजार वीसची गाडी आहे, मॅन्युअल ट्रान्समिशन.
ओके, तर लेटेस्टचीच गाडी आहे मित्रांनो, घेण्याचे विचार असाल स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. सर, ही जी काय डिटेल्स आहेत?
ही X U V W eight diesel आहे, ऑटोमॅटिकमध्ये एम टी मॉडेल आहे आणि ही फक्त बावीस हजार किलोमीटर चालली आहे, फर्स्ट ओनर आहे आणि ह्याची किंमत आहे दहा लाख पंचवीस हजार रुपये, दोन हजार एकवीसची फर्स्ट ओनर.
तर दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहेत. जी कुठली आवडते बजेटमध्ये बसते इथून घेऊ शकता. मंडळी, सेव्हन सीटर गाडीच्या शोधात आहात, चेक करा, आलेली आहे रेनॉल्टची ट्रायबर. काय डील आहे सर?
ही साहेब रेनॉल्टची ट्रायबर आहे, आर एक्स जी मॉडेल आहे, दोन हजार बावीसचं, बावीस हजार किलोमीटर चालली आहे. ही जाईल आपल्याला सहा लाख पंचावन्न हजार रुपये.
सेव्हन सीटर गाडी घेण्याच्या शोधात असाल मित्रांनो तर स्टॉकमध्ये ही गाडी एक उपलब्ध आहे. नक्की व्हिजिट करा, टेस्ट ड्राईव्ह घ्या, डेफिनेटली तुम्हाला ही गाडी आवडणार. मंडळी, अजून एक पोलो गाडी स्टॉकमध्ये आहे, सिल्वर कलरमध्ये तुम्हाला मिळते.
साहेब, ही दोन हजार सतराची फर्स्ट ओनर गाडी आहे. वॉल्सवॅगन पोलो, तेवीस हजार किलोमीटर चालली आहे. ही जाईल आपल्याला पाच लाख पन्नास हजार रुपये.
साडेपाच लाखात तुम्हाला मिळणार आहे आणि कमी चाललेली गाडी आहे. आजच्या स्टॉकमधली ही मित्रांनो दुसरी पोलो गाडी असणार आहे. प्रीमियम हॅचबॅकमध्ये अजून एक गाडी इथे उपलब्ध आहे, चेक करा, होंडाची जॅज आलेली.
ही दोन हजार सोळाची व्ही मॉडेल आहे, पेट्रोल, फर्स्ट ओनर आहे, एकसष्ट हजार किलोमीटर चाललेली आहे. ह्याची किंमत आहे चार लाख पंच्याण्णव हजार.
चार लाख पंच्याण्णव हजार तुम्हाला मिळणार आहे. दोन हजार सोळाची गाडी आहे. अलॉय व्हील्स वगैरे सर्व काही तुम्हाला मिळते. आतलं इंटेरियर वगैरे पण मित्रांनो एकदम टॉप क्लास कंडिशन मध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्ही car and bike Mahindra first choice Sahyadri मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. S U V, hatchback, sedan सर्व काही गाड्या मिळत आहेत. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
आपलं हे जे स्टोअर आहे आता हे ओल्ड मुंबई पुणा हायवेवर आहे, सूस ब्रिजच्या थोडंसं आधी, Rangla Punjab च्या बाजूला. आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे आणि मॅक्झिमम गाड्या आमच्याकडे फर्स्ट ओनर आहेत. ट्रान्सपरंट डील राहील, लोनच्या फॅसिलिटीज आमच्याकडे आहे, सर्टिफाईड कार्स असणार जे महिंद्राकडनं सर्टिफाय होतात आणि ट्रान्सपरन्सी राहील प्रत्येक ह्याची. तो प्लीज व्हिजिट करा आणि आमच्याकडे गाड्या बघायला या. Thank you.
तर मित्रांनो, यांची जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका आणि नक्की एकदा व्हिजिट करायला विसरू नका. एकदम सर्टिफाईड गाड्या तुम्हाला मिळणार आहेत आणि लोन वगैरेची फॅसिलिटी पण अवेलेबल आहे, वॉरंटी वगैरे पण तुम्हाला गाड्यांवरती मिळणार आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.